चांदीचा उंबरा, सोन्याचा कळस, चांदीचा उंबरा, सोन्याचा कळस, गाभाऱ्यात उभा गावाचा रक्षक. ओहो, सुख दुःख सार त्याला मी सांगत, पाठी राखा माझा. ग्रामदैवत, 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 ग्रामदैवत.
खानदेशची राजधानी, उत्तर भारतातून महाराष्ट्रात येण्यासाठीचं प्रवेशद्वार, पांढरं सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कापसाची बाजारपेठ आणि लखलखतं शुद्ध सोनं मिळणारी नगरी अशी ओळख असलेलं जळगाव हे शहर देशभर प्रसिद्ध आहे. जागतिक बाजारपेठेत जाणारी केळी पिकवणारा प्रदेश, तोंडाला पाणी सोडणाऱ्या वांग्याच्या भरताचं आकर्षण आणि डाळबट्टी भरपेट खाऊन झाल्यानंतर समाधानानं ढेकर देणारी खानदेशी माणसं खाणं आणि खिलवणं या दोन्हींमध्ये तरबेज आहेत. आणि या जळगाव नगरीचं ग्रामदैवत म्हणजे जुन्या जळगावातलं श्रीराम मंदिर. मंडळी, आत्ता आपण उभे आहोत ते जळगावच्या श्रीराम मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी. लाकडावर सुंदर असं नक्षीकाम असलेलं हे प्राचीन मंदिर आहे.
हे मंदिर लाकडी स्तंभांवर उभं आहे. प्रवेशद्वारावर आणि त्याच्या वरील भागावर केलेलं नक्षीकाम, गवाक्ष त्याच्या श्रीमंतीचं दर्शन घडवतं. मंदिरात श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेच्या विलोभनीय मूर्ती आहेत. या सालंकृत मूर्ती पाहताच हात नकळत जोडले जातात. भगवंतांच्या या मूर्ती लाकडी कोरीव काम असलेल्या मखरात प्रतिष्ठापित आहेत. गाभाऱ्याबाहेरील हे सुंदर असं दालन महाराष्ट्राची वैशिष्ट्यपूर्ण स्थापत्यरचना दाखवतं. याच सभामंडपात कीर्तनादी सेवाही चालतात आणि इथेच या मंदिराचे मूळ गादीपती श्री संत अप्पा महाराज आणि प्रभू श्रीरामांच्या तसबिरीसुद्धा आहेत. मंदिरात पहाटेपासून श्रीरामांचे पूजाविधी सुरू होतात. काकड आरती, महानैवेद्य, शेजारती, धूप आरती अशा अनेक पूजा केल्या जातात. दुपारी भजन, पुराण पठण आणि सायंकाळी रामरक्षा स्तोत्र पठण केलं जातं. प्रभू श्रीराम शेजघरात झोपायला जाताना भक्तांच्या कथाश्रवण करतात. या मंदिरात नित्यपूजांशिवाय रामनवमीलाही विशेष पूजा होते. संस्थानातर्फे वर्षभर विविध उत्सव साजरे केले जातात आणि यातला सर्वात मोठा उत्सव म्हणजे रथोत्सव. रथोत्सवाची ही परंपरा दीडशे वर्षांपासूनची आहे. मंदिराजवळच चार चाकांचा भव्य असा हा रथ आपल्याला पाहायला मिळतो. कार्तिकी प्रबोधिनी एकादशीला हा रथोत्सव निघतो. त्यात अनेक वहने सहभागी होतात म्हणून त्याला वहनोत्सव असंही म्हणतात. कोरीव लाकडापासून केलेला असा हा भव्य रथ फुलांनी सजवला जातो आणि जळगावकर त्याला मोठ्या उत्साहाने ओढतात.
शहराला परिक्रमा घालत असताना ठिकठिकाणी भजन, भारूड आणि पानसुपारीचा कार्यक्रम असतो. वहनावर विविध देवदेवतांसह प्राणीमात्रांच्याही मूर्ती असतात. भारतीय संस्कृतीत मानवाबरोबरच प्राणीमात्रांचंही मोठं महत्त्व आहे. ही संस्कृती हा रथोत्सव अधोरेखित करतो. यात घोडा, हत्ती, सिंह, शेषनाग, मोर, सूर्य, चंद्र, सरस्वती, गरुड, मारुती अशी दहा वहने दहा दिवस निघतात. रथ निघण्यापूर्वी या वहनाची विधिवत पूजा केली जाते. कार्तिकी प्रबोधिनी एकादशीला सुरू झालेला हा रथोत्सव कार्तिकी शुद्ध त्रिपुरारी पौर्णिमेला संपतो. आणि अशा रीतीने जळगावात पंधरा दिवसांचा दीपोत्सव आणि आनंदोत्सव साजरा केला जातो. या मंदिराचे मूळ गादीपती श्री संत अप्पा महाराज यांनी या रथोत्सवाची परंपरा सुरू केली. ते मेहरुण तलावाजवळ ध्यानस्थ बसलेले असताना त्यांना मुक्ताबाईंचा साक्षात्कार झाला. त्यांनी दृष्टांत देऊन हा रथोत्सव आणि वहनोत्सव सुरू करण्याची प्रेरणा दिल्याचं सांगितलं जातं. कार्तिकी शुद्ध एकादशीला रथाची शहर परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर रथावरील देव सवाद्य उतरवून रात्री पुन्हा मंदिरात नेले जातात आणि कार्तिकी शुद्ध द्वादशीला शेवटचं वहन म्हणून कृष्णाची रासक्रीडा होते. त्यासाठी गोपगोपिकांच्या अनेक मूर्ती वहनावर सजवल्या जातात. वहनाला शहरात ठिकठिकाणी पानसुपारी असते. पानसुपारी म्हणजे यजमानपद. या दिवशी देव आपल्या घरी पाहुणे म्हणून येतात आणि त्यांचा यथोचित सन्मान केला जातो. देवांच्या वतीने मंदिराचे महाराज हा सन्मान स्वीकारतात.
या रथोत्सवाच्या दर्शनासाठी खेड्यापाड्यातून अनेक भाविक गर्दी करतात आणि जळगावात दिवाळीसाठी आलेल्या माहेरवाशिणी हा रथोत्सव झाल्यानंतरच सासरी परततात. दीर्घ परंपरा लाभलेला असा हा रथोत्सव अठराशे बहात्तर मध्ये सुरू झाला. सुरुवातीच्या काळात या रथोत्सवाचं स्वरूप जरा वेगळं होतं. त्या काळात हा रथ मातीच्या रस्त्यावरून उत्साहानं ओढला जायचा. रात्री मशाली, पणत्या लावल्या जायच्या. पूर्वी म्हणजे साधारण शंभर एक वर्षांपूर्वी हा रथ जुन्या गावातनंच फिरत असल्यामुळे त्याचा मार्गही लहान होता. पण आता सध्याच्या काळात रस्त्यांचं स्वरूप जरी बदललं असलं तरी जळगावकरांचा उत्साह अजूनही तोच आहे. दुपारी बाराला निघालेला रथ रात्री बारा वाजता मंदिरात परत येतो. श्रीराम मंदिर, भोईटेगढी, कोल्हेवाडा, डॉक्टर आंबेडकर नगर, चौधरीवाडा, तेली चौक, मंदिराच्या मागील गल्लीतून रथ चौक, बोहरा गल्ली, सुभाष चौक, दाणा बाजार, शिवाजी रोड, घाणेकर चौक, गांधी मार्केट, सुभाष चौक मार्गे सराफ बाजारातील श्री महालक्ष्मी मंदिर, श्री मरीमाता मंदिर, भिलपुरा मार्गे भिलपुरा चौक, दधीची चौक. अशी परिक्रमा करत बालाजी मंदिरामार्गे रथ चौकात रात्री बाराला रथ परत येतो. मंडळी, या मंदिरातील उत्सवमूर्ती ही वैशिष्ट्यपूर्ण आहे बरं का, आणि तिची आख्यायिका तर ऐकण्यासारखी आहे. ती अशी की अयोध्येतून अनेक साधू, संत, महंत नाशिकच्या पंचवटीत श्रीरामांच्या दर्शनासाठी जात असत. तेव्हा ते मार्गावर असलेल्या जळगावच्या या श्रीराम मंदिरात येत असत. असंच एकदा रामानुज संप्रदायाचे तेजस्वी अधिकारी रामानंद स्वामी या मंदिरात महिनाभर मुक्कामास होते.
तेव्हा श्री संत अप्पा महाराज युवा होते. त्यांनी या सत्पुरुषाची खूप सेवा केली. त्यांना काय हवं नको ते पाहिलं आणि त्यांची ही सेवा पाहून त्या महंतांना आनंद झाला, समाधान वाटलं आणि त्यामुळे त्यांनी नाशिकला परत जाताना त्यांच्याजवळची नित्यपूजेची उत्सव मूर्ती अप्पा महाराजांना भेट म्हणून दिली. आणि तेव्हापासून श्रीराम रथोत्सव आणि पंढरपूर इथल्या श्री संत मुक्ताबाई राम पालखी सोहळ्यात ही मूर्ती जात असते. आणि त्याचबरोबर दर विजयादशमीला सुद्धा सीमोल्लंघनासाठी ही मूर्ती पालखीत विराजमान होते आणि याच काळात भाविकांना तिचं स्पर्श दर्शनही घेता येतं. आषाढीच्या उत्सवात श्री संत मुक्ताबाई राम पालखी अशी वेगळी पालखीही जळगावातून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवते. आषाढीच्या इतर सर्व पालख्यांमध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती असलेली ही एकमेव पालखी आहे. सध्याचे गादीपती श्री मंगेश महाराज जोशी यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा पार पडतो. या सोहळ्यात जळगावातले अनेक वारकरी सहभागी होतात. फुगड्या, टाळपताका, मृदंगाच्या ठेक्यावर हा सोहळा गावागावातून पंढरीकडे मार्गस्थ होतो. या रथोत्सवाच्या निमित्ताने जसं जळगावकरांना हे ग्रामदैवत दर्शन देतं, त्याचप्रमाणे पालखी सोहळ्याच्या निमित्ताने प्रभू श्रीराम गावोगावच्या भाविकांना दर्शन देत, त्यांच्या हाल अपेष्टांची वार्ता घेत, त्या दूर करत आशीर्वादाची पखरण करतात अशी भाविकांची भावना आहे.